कवठे महांकाळमध्ये ड्रोनच्या साह्याने महिलेचे फोटो काढले व पाठलाग केल्याप्रकरणी दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल. कवठे महांकाळ व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष वैभव गंभीर यांच्या विरुद्ध तक्रार दाखल. कवठे महांकाळ शहरामध्ये एका महिलेचा पाठलाग करून तिचे ड्रोनद्वारे फोटो काढल्याप्रकरणी कवठे महांकाळ व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष वैभव गंभीर व त्यांचा मुलगा यांच्या विरुद्ध कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद संबंधित महिलेने पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलीस ठाण्यामधून मिळालेली माहिती अशी की, या घटनेतील पीडित महिला दिनांक 27 मे रोजी त्यांच्या गोडाऊनजवळ काम करीत असताना वैभव व त्यांचा मुलगा यांनी पीडित महिलेचे ड्रोनच्या साह्याने फोटो काढले. त्यामुळे पीडित महिलेच्या मनात लज्जा निर्माण झाली. तसेच दिनांक 26 जून रोजी संबंधित महिला कवठे महांकाळ जुने बसस्थानक येथून ते कोर्टाकडे जात असताना संबंधित महिलेचा पाठलाग केला. त्यामुळे घाबरलेल्या पीडित महिलेने हा प्रकार दुसऱ्यांदा घडल्याने कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.